नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत की पितृपक्षामध्ये कोणते सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत. तर हे पितृपक्ष किंवा पितृपंधरवाड्यामध्ये आपल्या घरामधले जे गत झालेले व्यक्ती आहेत ते ह्या 15 दिवसांमध्ये पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्यासाठी काय करतो आहोत किंवा आपण त्यांचं स्मरण करतो आहोत का नाही हे ते पाहतात. आणि जर आपल्याकडून काही सेवा उपाय झाले नाहीत तर अर्थात त्यांचे दोष आपल्याला लागतात, त्यालाच आपण पितृदोष असं म्हणतो. जर वर्षामध्ये आपल्याला पूर्ण 12 महिन्यांमध्ये जरी त्यांची सेवा करायला जमलं नाही, काही कारणास्तव आपल्याला वेळ मिळाला नाही, तर ह्या पितृपंधरवड्यामध्ये तरी कमीत कमी आपल्याला त्यांची सेवा आणि उपाय करायचे आहेत. पहिला उपाय म्हणजे पितरतुष्टीकारक पितृस्तोत्र, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. पितरतुष्टीकारक नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 168 वरती आहे आणि सुरुवातीला आपल्याला हे हात जोडून म्हणायचं आहे पितरतुष्टीकारक पितृस्तोत्र, जे की अर्चितानाम मुमूर्तानाम पितृणाम ह्याच्यापासून सुरुवात होते त्याची. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे वाचायचं आहे सुक्तपाठ. सुक्तपाठ हे 2 पेजेस आहेत आणि हे जे आहे ते 1 पेज आहे. हे आपल्याला रोज सकाळी वाचायचं आहे. रोज सकाळी आपली आंघोळ झाल्याच्या नंतर देवपूजेच्या अगोदर आपल्याला ही पितरांची सेवा करायची आहे. सगळ्यात आधी आपल्याला पितरांची सेवा करताना ह्याचं आसन जे आहे ते वेगळं ठेवायचं आहे. देवांचं देवपूजेसाठी जे आपण बसण्यासाठी वापरतो आसन ते वापरायचं नाही आपल्याला. हे पितरस्तोत्र वाचण्यासाठी आपल्याला त्यासाठी सेपरेट असं आसन ठेवायचं आहे. त्या आसनावरती बसूनच आपल्याला हे पितृस्तोत्र वाचायचं आहे. आता हे कुठे वाचायचे तर आपल्या घराच्या बाहेरच्या बाजूला किंवा तुम्ही गॅलरीमध्ये वाचू शकता, जसं की मी तुम्हाला दाखवत आहे आता. तर या पद्धतीने दक्षिण बाजू जी आहे आमची पलीकडच्या साईडला आहे, तर मी दक्षिण बाजूला गॅलरीमध्ये बसून वाचते हे. तर जे आसन आहे ते देखील आसन ह्याचं सेपरेट ठेवलेलं आहे. वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला आसन जे आहे घडी करून अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथे सगळ्यांचा हात नाही लागला पाहिजे दिवसभरामध्ये. दुसऱ्या दिवशी ते आपण घेऊ शकतो. आणि ते ठेवल्याच्या नंतर आपल्याला पुस्तक जे आहे ते साईडला ठेवायचं आहे आपलं हे नित्यसेवेचं, आणि हातपाय धुवायचे आहेत. हातपाय धुवून आपल्या अंगावरती पाणी शिंपडायचं आहे आणि परत आपण देवपूजा करू शकतो. तर देवपूजेच्या अगोदर आपल्याला हे पितरांचं सेवा किंवा पितरांची पूजा करायची आहे. आपल्याला पितरांची सेवा करण्यासाठी हे फक्त पितरांची सेवा करण्यासाठी आपल्याला फक्त 5 मिनिटांचा वेळ लागतो हे वाचण्यासाठी, पण हे आपल्याला पूर्ण 15 दिवसांमध्ये वाचायचं आहे, जेणेकरून आपल्या पितर जे आहेत आपल्याकडे पाहतात, आपण त्यांचं स्मरण करतो आहोत, यामुळे ते खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. पितरांचं हे स्तोत्र वाचल्याच्या नंतर आपले जे काही गत झालेले आहेत, तुम्हाला माहिती असतील तर तुमच्या जे आजी सासू आहे, आजी सासरे आहे, जे कोणी झाले वारलेले असतील त्यांचे तुम्हाला नावं घ्यायची आहेत किंवा जे काही त्यांची नावं तुम्ही म्हणत होता त्या पद्धतीने तुम्हाला नाव घ्यायचं आहे त्यांचं आणि त्यांना आशीर्वाद मागायचा आहे आणि त्यांचं आपण स्मरण करतो आहोत असं म्हणून त्यांना आवाहन करायचं आहे आपल्या घरामध्ये, तुम्ही या ह्या 15 दिवसांमध्ये आमच्या घरी या आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या, तुमचे आशीर्वाद, कृपा, सर्व आशीर्वाद आमच्यावरती कायम असे असू द्या, असं आपल्याला विनंती त्यांना करायची आहे. त्यानंतर आपण हातपाय धुवून परत तुम्हाला जसं सांगितलं त्या पद्धतीने देवपूजा तुम्ही करू शकता.
तर हा आहे पहिला उपाय. दुसरा म्हणजे कावळ्याला घास देणं. आता जे पंचमहायज्ञ करतात ते तर रोजच देतात, तर कावळ्याला घास देणं, गाईला घास देणं, मुंग्यांना साखर देणं, त्यासोबतच घरातले जे कोणी आलेले गेलेले व्यक्ती आहेत त्यांना आपल्याला चहा पाणी का होईना, जेवण का होईना, नाश्ता असं पद्धतीने आपण देतो आणि अग्नीला तूप देणं, हे याला आपण पंचमहायज्ञ म्हणतो. त्यामध्ये आपण कावळ्याला घास देणं हे तर आहेच, पण जे रोज पंचमहायज्ञ करत नाही त्यांनी ह्या पितृपंधरवड्यामध्ये, पितृपक्षामध्ये कावळ्याला रोज 15 दिवसा घास द्यायचा आहे. कावळ्याला घास कसा द्यायचा आहे तर आता मी तुम्हाला जसं दाखवते आहे. आता मी बिना मिठाचा भात येतं शिजवून घेतलेला आहे. जेव्हा आपण श्राद्ध वगैरे पण असतं किंवा जेव्हा आपण पितरांसाठी काहीतरी करतो तर तो जो भात असतो तो बिना मिठाचा करतात, म्हणजे मीठ न टाकता. आणि तो भात त्यासोबतच आपण जे काही दुसरं भाजी पोळी जे चपाती करतोय किंवा जे त्यांना आवडत होतं, तुम्हाला जर का म्हणजे जे व्यक्ती गत झालेली आहे त्यांना तुमच्या हातचं काही आवडत असेल तर तसं देखील तुम्ही कावळ्याला घास बनवून म्हणजे देऊ शकता. त्यामुळे ते आणखीन तुमच्यावरती आनंदी किंवा प्रसन्न होतील. तर त्यांना जी आवडत होती गोष्ट ती तुम्ही कावळ्याला घास देऊ शकता. ह्या 15 दिवसांमधले ज्या दिवशी त्यांचं श्राद्ध येतं त्या दिवशी तर तुम्ही तो आवडीचा नैवेद्य करताच, पण त्यासोबतच जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही आवडीचा नैवेद्य, तो आवडीचा प्रसाद, कुणाला तुमच्या हातचं जे आवडत असेल, लाडू आवडत असेल, एखादं करंजी आवडत असेल, एखादं जे काही असेल तर त्या पद्धतीचं तुम्ही बनवून त्यांना दाखवू शकता, कावळ्याला तुम्ही देऊ शकता. आता कावळा येईलच का नाही माहिती नाही, परंतु तुम्ही तुमचं कर्तव्य करतायत हे वरून ते पाहत असतात. तर तुम्ही कावळ्याला घास द्यायचा आहे, त्याच ठिकाणी कावळ्याच्या ऐवजी दुसरा देखील पक्षी येऊन तो खाल्ला तरीही काही हरकत नाही, फक्त आपल्याला हे दान म्हणून करायचं आहे. तर कावळ्याला घास देणं हे म्हणजे दुसरं झालं. तिसरं म्हणजे आपल्याला दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे. आता दिवा जो आहे तुम्ही कोणताही लावू शकता, पितळेचा लावू शकता, चांदीचा लावू शकता, मातीचा लावू शकता, म्हणजे पणती लावू शकता, कोणत्याही पद्धतीचा तुम्ही दिवा लावू शकता किंवा कणकेचा देखील लावू शकता. आता कणकेचा दिवा करताना एकमुखीच करायचा आहे आपल्याला, त्याला पाचमुखी वगैरे करायची काही हरकत गरज नाहीये. एकमुखी दिवा करायचा आहे, त्याच्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे आणि वात घालायची आहे. आता इथं फक्त पांढरीच वात घालायची आहे, असं वेगळं काही नाहीये. आणि कणकेचा दिवा आपल्याला फक्त दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. आता तुम्ही घरातून बाहेर जाताना तुमची डावी दिशा आणि घरात येताना उजवी दिशा असा येईल, अशा टाईपनं कोपऱ्यामध्ये आपल्याला तो दिवा लावायचा आहे, जी की दक्षिणेला तोंड करून असेल. ज्या ठिकाणी दक्षिण दिशा आहे तुमची तिकडे तोंड करून, पण तुमच्या घरात जाताना जी आहे उजवी बाजू आणि घरातून बाहेर येताना डावी बाजू, अशा कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे दक्षिणेकडे तोंड करून. आणि तो दिवा तुम्ही लावल्याच्या नंतर जर तुम्हाला सकाळी जमलं नाही हे पितृस्तोत्र वाचायला, त्यावेळेला दिवा लावताना देखील आपल्याला जी सेवा करायची असते त्यामध्ये देखील तुम्ही हे पितृस्तोत्र वाचू शकता. आता दिवसभरातून एकदाच वाचायचं आहे, सकाळी वाचलं असेल संध्याकाळी वाचण्याची गरज नाहीये, फक्त नमस्कार करायचा आहे दिवा लावल्याच्या नंतर. आता हा दिवा जो आहे तो संध्याकाळीच लावायचा आहे. फक्त सर्व पितृ अमावस्येला आपण काय करतो, हा दिवा जो आहे तो दुपारच्या वेळेला लावत असतो, दुपारी 12 वाजता. पण ह्या आता पितृपक्षामध्ये रोज 15 दिवस आपल्याला संध्याकाळीच दिवा लावायचा आहे. कणकेचा लावू शकता, कुठलाही लावू शकता, दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. आता हे झालं तिसरा उपाय. चौथा उपाय म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, तर जे पिंपळाचं झाड असतं, पिंपळाच्या झाडाला आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून हाच तुम्ही कणकेचा दिवा लावू शकता, कोणताही लावू शकता, आपल्याला पिंपळाच्या झाडाला लावायचा आहे. आता ज्यांना प्रखर पितृदोष सांगितलेला आहे, ज्यांना पितरांचे आशीर्वाद मिळत नाहीयेत असं ज्यांना कुणाला सांगितलेलं आहे, त्यांनी हे पिंपळाचं रोज करायचं आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी रोज करा, ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी पितृपक्षामध्ये एकदा तरी का होईना करा. खूप काही सेवा उपाय करणे झाले नाही तरी कमीत कमी इतकं तरी करा. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे काय, तर तो आपल्याला दानधर्म करण्यासाठी आहे. ह्या पितृपक्षामध्ये आपले पितर जे असतात ते आपल्याकडे बघतात आणि आपण कशा पद्धतीने त्यांचं स्मरण करतो आहोत, आपण त्यांची आठवण कशी काढतोय, आपण त्यांच्या स्मरणार्थ दुसऱ्यांना काय दान देतोय ते ते पाहतात. आता ज्या पद्धतीचं ते वस्त्र घालत होते, म्हणजे समजा कोणी टोपी घालत असेल, कोणी धोतर नेसत असेल, कोणी ज्या पद्धतीचे कपडे ते घालत असतील किंवा कोणी कुठल्याही पद्धतीचं तुम्ही दान देऊ शकता, कपडे देऊ शकता किंवा शिधा देऊ शकतात. आपल्याकडे समजा आपल्याकडे कामाला कोणी मावशी येत असतील किंवा कोणी येत असेल, ड्रायव्हर असेल, कोणालाही तुम्ही देऊ शकता, असं काही नाहीये. त्यासोबत तुम्ही कपडे देऊ शकता किंवा शिधा देऊ शकता. शिधामध्ये आता एका वेळेचं त्यांच्या घरी अन्न शिजावं आणि त्यांच्या घरामध्ये जेवढे मेंबर आहेत तेवढ्या सगळ्यांना ते पुरावं, एक वेळचं जेवण, अशा पद्धतीचा शिधा तुम्ही देऊ शकता. गव्हाचं पीठ, तांदूळ, कुठलेही डाळ किंवा गूळ देऊ शकता, साखर देऊ शकता, तेल देऊ शकता. हा झाला शिधा. तर अशा 5 गोष्टी किंवा ह्या 5 मधलं कुठलंही एक जरी दिलं तरी चालतं, पण आपल्याला हे दान म्हणून द्यायचं आहे, पितरांच्या स्मरणार्थ आपण दान करतोय म्हणून आपल्याला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीचे हे 5 उपाय आहेत जे की सोपे उपाय आहेत, ह्या पितृपक्षामध्ये आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्यावरती कायम असावे. आता दुसरी गोष्ट म्हणजे हे झाले 5 उपाय. आता बरेच जण असं म्हणतात की पितृपक्षामध्ये चांगलं काही करायचं नाहीये. चांगलं म्हणजे काय, तर घर घ्यायचं नाही, गाडी घ्यायची नाही, कुठं बुकिंग करायचं नाही, सोने खरेदी करायचं नाही किंवा नवीन मुलगी बघायला जायचं नाही, मुलाचं बोलणं करायचं नाही. हे अशा पद्धतीचे हे एक आपले अंधश्रद्धा म्हणू शकतो आपण, कारण की या दिवसांमध्ये कुठलीही चांगली तिथी नाहीये म्हणून आपण ह्या गोष्टी करत नाही. पितृ पंधरवडा म्हणजे खराब नाहीये, पितृपक्ष म्हणजे वाईट नाहीये. तर ह्या दिवसांमध्ये फक्त आपल्याला 12 महिने तर आपले हे सगळे कामं चालूच असतात, बरोबर आहे. पण फक्त ह्या 15 दिवसांमध्ये आपण जर पितरांचं स्मरण केलं, फक्त त्यांच्यासाठीच वेळ दिला, सकाळी हे पितृ स्तोत्र वाचणं, त्यानंतर कावळ्याला घास देणं, ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या जर का आपण पितरांसाठी ह्या 15 दिवसांमध्ये आम्ही तुमचं स्मरण करतो आहोत, तुम्ही जे काही आमच्यासाठी करून ठेवलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो आहोत, ह्या माध्यमांमधून आपण त्यांच्यासाठी त्यांना कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. म्हणून आपण ह्या 15 दिवसांमध्ये चांगलं काही काम करायचं नाही. चांगलं म्हणजेच काय, तर जे गाडी खरेदी करणं किंवा घर वगैरे घेणं ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. बुकिंग तुम्ही करू शकता, वाईट नाही आहे, परंतु गृहप्रवेश करणं, एखादी पूजा करणं ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. बरं, आता ह्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही कुठले पारायण वगैरे करत असाल, कुठले उपवास करत असाल, ते आपल्याला कायम ठेवायचे आहेत. म्हणजे आपण जे काही नित्यसेवा करतो ते, किंवा तुम्ही दुसरे कोणतेही जे काही पारायण चालू केलेलं असते ह्या पितृपंधरवड्यामध्ये ते तुम्ही करू शकता. तर याच्यामध्ये तुम्हाला काहीच अडचण नाही आहे. परंतु जे काही गोष्टी आहेत, मोठ्या गोष्टी खरेदी करणं, जागा घेणं, ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. तर हे झालं पितृपक्षामध्ये आपण काय काय करायचं आहे, काय काय करायचं नाही आहे, कुठले उपाय सोपे सोपे जे तुम्हाला सांगितले हेच उपाय आहेत आणि अतिशय सोपे उपाय आहे जे की आपण सगळे करू शकतो. तर चला आपण ह्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळवूयात आणि आणखीन आपली जी काही भरभराट आहे, आपली जी काही प्रगती आहे ते त्यांना दाखवूया. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.